काय मुरुम मध्ये नुसतं काय घालते ही पोपडा मिस्त्री किती वेळ लागेल सांगा हा
माती मुरुम पण नाही माती.
उकरा उकरा.
तीच की माती म्हणजे. हा झालं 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 शेवट झाला.
बस तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे आहे का त्यात खडी?
माती इकडे दाखवा त्यांना, ते कोण प्रशासन माणसं त्यांना हे दाखवा सगळं.
नुसतं भरला हे पुढे घ्या, पुढे घ्या,
त्यांना नुसतं निधी देता का मला?
इथं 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 घ्या, बस बस इथे घ्या. काय मुरुमच नाही, काय खडे
उकरू का इथं?
उकरा उकरा
टाकलं नाही काय इथं?
काय खाट्यातला उकरा चालला
एका जागेवर नाही खडा करायचा, असं इकडे तिकडे उकरून दाखवा.
काय नुसता मुरुमच आहे नुसता, काय आहे का त्याला खडी का काय आहे का?
मुरुम तरी कुठे माती आहे?
तीच की माती. नमस्ते, मी ग्रामपंचायत jadhavnagar ग्रामस्थ. तरी आमदार फंडातून रस्त्याचं काम चालू आहे. हे काम एकदम निकृष्ट दर्जाचे काम चालू असत आहे. त्यामुळे आम्ही ग्रामस्थांनी हे काम बंद ठेवायला सांगितलं असता कॉन्ट्रॅक्टर काम बंद ठेवत नाही. आणि कॉन्ट्रॅक्टरला शिंगटे म्हणून आहेत कॉन्ट्रॅक्टर, त्यांना प्लॅन एस्टिमेट मागितलं तर ते प्लॅनही देत नाहीत. आणि साहेबांनी त्यांना सांगितलं होतं दोन तीन दिवस थांबा पालखी असतो, तरी साहेबांचं ऐकलं नाही आणि त्यांनी काम चालू ठेवले. आणि खडी चाळीस एम एम वापरायची असते, ही साठ एम एमपेक्षाही मोठी, शंभर एम एम सुद्धा खडी आहे माझ्या मते. म्हणजे असे दगड आणून भरले ते रस्त्यावरती. आणि मुरुम आहे आणि फास पसरली खडी एकदम थोडी,
त्यात मातीचं प्रमाण.
त्यात मातीचं प्रमाण अर्धी माती आणि अर्धी खडी आहे. त्यामुळे काम थांबावे किंवा प्रांत साहेबांनी त्याची चौकशी करूनच काम पुढे चालू करावे,
ग्रामस्थांतर्फे मागणी.
हे ग्रामस्थांतर्फे मागणी करतोय. हे काम आमदार फंडातून मंजूर होऊन आलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरला प्लॅन एस्टिमेट मागितला असता तीन दिवस झालं कॉन्ट्रॅक्टर नुसती चाळाचाळीस उत्तरं देतोय, प्लॅन एस्टिमेट काय देत नाही. आणि काम साहेब येस्तोवर थांबव म्हटलं तर कामही थांबवत नाही साहेब.
नाही मला सांग, खडे आहे काय ह्याला नुसता मुरुम भरलाय तुम्ही, त्याला काय लेवल आहे का दगड भरलाय काय काय चाललंय काय तुमचं? कुठल्या दर्जाचं काम करताय तुम्ही? शासनाने निधी का तुम्हाला कमी दिलाय का? आमदार फंडातून रस्ता आहे त्या मापात तर झालं पाहिजे ना, नाव आमदार आणि काम तर कसलं काम असतं या दर्जाचं काम करतात काय? खडे आहे नुसता मुरुम भरलाय ते बी चार इंच बी नाही, दोन इंच मुरुम भरून काम होतं का? चालतं का? सांगा तुम्ही.
माती
माती मिस कधी कुठलं इथलं मारायला मुरुम आणताय तुम्ही टाकताय, त्याच्यात नुसतं खाट्यातलं घेताय मुरुम टाकताय,
आमदार फंडातनं झालेल्या कामात भ्रष्टाचार झाला.
काय चुकतंय का काय? ह्यात काम त्या दर्जा झालं पाहिजे का नाही? का पैसे फुकट आहेत का? काम केलं की आमदार फंडचा रस्ता झाला आहे, जेव्हा कलेक्टर किंवा प्रांत साहेब असतात ह्याची न्यायचा चौकशी झालीच पाहिजे. ह्या बाबतीत किती निधी आला, किती खडी टाकली, किती झाले, किती चिकिंग झालं पाहिजे, किती
प्लॅन प्लॅन
तोपर्यंत पुढील काम पुढील
प्लॅन कसा आहे, प्लॅन मागला तर
मागितला प्लॅन मागितला प्लॅन देत प्लॅन देत
पुढील पुढचं
तो कसं माहिती आहे का, प्लॅन मागला तर तो कॉन्ट्रॅक्टर प्लॅन बी देत नाही.
नाही कॉन्ट्रॅक्टर.
असं चालतं का?
ग्रामपंचायत jadhavnagar येथे रस्त्याचं काम मंजूर झाले. माने वस्ती ते रासकर वस्ती असा रस्त्याचं हे काम चा चालू आहे. पण इथं खडीचं प्रमाण असेल किंवा म- त्यात मातीचं मिक्स प्रमाण असेल, वेळोवेळी लोकांनी त्यांना कॉन्ट्रॅक्टरला सांगून सुद्धा त्याचे प्लॅन एस्टिमेट दिले जात नाही, कामाचा दर्जा त्याचा सुधरत नाही, तरी लोकांनी याच्यावर बहिष्कार टाकलाय. याची पूर्ण चौकशी होऊन पुढील काम चालू करण्यात यावे.
बरोबर आहे.
संपला विषय.
ट्रॅक्टर जाईल का म्हणावं नीट? त्याला मोठा रोळ लागेल तरी बसणार नाही.
किती किती
काय नाही तसं इकडे इकडे जाऊ शकता.
हा
हा, हलवू नको, जागेवर मोठा दिसतोच तो.
ओलडलं साईज कळते ना ओलडलं ते. पुढं खाली खाली हा इथं आहे
तळ जावा एक वेळ, तळ जावा एक वेळ. किती तळ आहे?
ते ना एकच लेअर असते त्याचा, पण ती पुढं काय टाकलं.
बंद कर.
काय मुरुम नुसतं आहे घालते ही पोपडा मिस्त्री किती वेळ लागेल सांगा की?
माती मुरुम पण नाही माती
माती उकरा उकरा.
हा तीच की माती म्हणजे. हा झालं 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 शेवट झाला.
बस इकडे इकडे तिकडे इकडे तिकडे आहे का त्यात खडी कुठे?
माती इकडे दाखवा त्यांना. ते कोण प्रशासनची माणसं त्यांना हे दाखवा सगळं.
नुसतं भरला हे पुढेच घ्या, पुढे घ्या.
त्यांना नुसतं निधी देता का मला?
हो, इथं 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 घ्या, बस बस इथं घ्या. काय मुरुमच नाही, काय खडे
उकरू का इथं?
हा, उकरा उकरा.
इथला मुरुम कोण टाकून देतो?
टाकलंच नाही काय इथं.
काय खाट्यातला उतारा चालला.
एका जागेवर नाही खडा करायचा, असं इकडे तिकडे उकरून दाखवा.
काय नुसता मुरुमच आहे नुसता, काय आहे का त्याला कडे का काय आहे का?
मुरुम तरी कुठे माती आहे.
तीच की माती मिक्स.
हा तसलं अंगात तसलं काढा अंगात ते इथं पायात आहे माग अजून.
हो, इथं आहे.
अंगात तसलं साईज पेक्षा मोठं आहे ती काढा, ते बाहेरचं नका.
बोल ना. त्या पुलाकडे तर आहे का नाही नुसता मुरुम टाकला आहे का? अजिबात चांगलं नाही काम. कुणी म्हणत गाड्या येडा माणूस सुद्धा म्हणाला. आणि चढ जिरवायचा ठरला होता, चढ बी जिरवला नाही, चढ हाय असंच आहे. मुरुम असा कसला म्हणजे नुसता मुरुमच आहे. लगेच सागर हे इथं चाललंय पत्रा परिषद. तू ये की आम्हाला सांग बाबा बरोबर आहे का चुकीचं आहे.
तिथले घेऊ जाताना.
नाही देव काय आवाज असं आहे का?
त्याला काय इथे टाकलंय त्याने, काय टाकलंय सांगा.
किती टाकलंय त्यानं मुरुम, त्यानं खडी किती टाकली वाघ काय कसं आहे का?
या नसं करून.
ए धनबा, कसा चाललाय रस्ता बाबा? कसा टिकायचा रस्ता तुमचा?
जोरात चाललाय रस्ता, जोरात चाललाय.
किती दिवस, एक सहा महिने तर राहावा, परत ते मंजूर होऊन येतो.
मोर्चा करत मागला ऊस.
काय करणार साहेबाला दाखवता नाही का? नाही, जिथं जिथं चांगलं आहे का नाही तेवढं दाखवणार उकरायला.
हा हा मग हे दाखवणार साहेबाला रिपोर्ट हाच जाणार आहे ह्यो.
आपल्याला सवय
हा.
उकरायचं.
आता काय खडी घ्याय
पाय पाय पुढे घ्यायचं.
मग काय आता काय.
काय करणार? काय करणार? तिकडं पळा.
हा बस बस, जिथं चांगली खडी टाकली तिथं अशी परिस्थिती आहे.
हे दगड हे बघ ना,
हम्म. हे तर लालच आहे बघा, ह्यो तर खाणीतला पण नाही, ह्यो तर खाणीतला पण नाही.
माळात आणून टाकलाय.
माळात आणून टाकाय.